दादा गोरे दादा आपल्यातून निघून गेले, त्यांचा पाठिंबा तालुक्यालाच नाही मात्र अख्ख्या जिल्हा संघटनेला मोठा पाठिंबा होता आणि ते त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून नेतृत्व करतायत आणि ते परखड आहेत आणि अशीच माणसं तालुक्याला लाभली पाहिजेत, त्याशिवाय संघटनेला न्याय मिळणार नाही, हेही माझं परखड मत आहे या ठिकाणी. खरं म्हणजे थोडक्यात मी आता जास्त बोलणार होतो, मी मुद्दे बरेचसे घेतले होते पण वेळ खूप झालाय. यापूर्वी अनेक पदावर काम करणारी फक्त व्यक्ती पदावर काम करत होती, पदासाठी काम करत होती, मात्र ही व्यक्ती पदासाठी काम करणारी नाही, मात्र पदाला न्याय मिळवून देण्यासाठी काम करणारी आहे. सातारा तालुक्याची विस्कटलेली घडी दादांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा त्यांनी आपल्या घरातली घडी चांगली बसवली, हे जवळ मी पाहिलं त्यांनी. आणि आमच्या सातारा तालुक्यातल्या आता सब बरेपैकी दुकानदार या ठिकाणी आहेत, कारण दोन दोन प्रतिनिधी या ठिकाणी बोलवलेत. आणि सातारा तालुक्याला आम्ही जर हाक मारल्याबरोबर आमच्या मगाशी राजपूतांना जे अध्यक्ष होते तरुण तडफदार, ते थांबत नाहीत, म्हणजे बोलायला सुद्धा थांबत नाहीत. खूप त्यांनी वेळ घेतला की आमच्या तालुक्याला हाक दिली तरी सर्व तालुका एकजुटीनं एका वेळेला एकत्रित उभा राहतो, अशा पद्धतीने त्यांनी एकजूट ठेवली. दादांच्या नेतृत्वाखाली पुणे विभागीय 5 जिल्ह्याची फेडरेशनच्या वतीने चांगली संघटना बांधली गेलेली आहे. मगाशी काळे साहेबांनी सांगितलं, गोयटे साहेबांनी सांगितलं की वेळोवेळी जे संप, गुप्ता साहेब तुम्ही चांग परखड मत मांडले बरं का, ज्या संदर्भातलं केवायसी करण्याच्या बाबतीतलं, ही जी परखड मतं मांडली, खरं म्हणलं दादा आपल्या नेतृत्वाखाली आज पुणे 5 जिल्ह्याची संघटना सुद्धा आपल्या नेतृत्वाखाली काम करते. अन्य राज्यामध्ये अन्य जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला पैसे वाटपाचा कार्यक्रम सुरू केला, धान्याच्या ऐवजी पैसे द्यायचे, दादा आपण सर्व जिल्ह्याला हाक दिली आणि सारा जिल्हा एकत्र केला. गांधी मैदानावरून आपण मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढला आणि सांगितलं की आपलं धान्य दुकानदार आहे, त्याचं कुटुंब आहे, कमी उपजीविकेमध्ये जे काय मानधन मिळतंय ते फार कमी अल्प मिळतंय आणि अशा अवस्थेत कोरोनाच्या काळात सुद्धा माझा धान्य दुकानदार काम करतोय आणि हे धान्याचे पैसे न देता थेट ग्राहकाला धान्य मिळालं पाहिजे, ही भूमिका दादा आपण घेतली आणि तो एक मोर्चा आपण या ठिकाणी काढला. तर नंतर जे कमिशन मिळत नव्हतं, वेळेत कमिशन मिळत नव्हतं, इतर मला वाटतं इतर जिल्ह्यामधली परिस्थिती वेगवेगळी आहे, 4-6 6-6 महिने 8-8 महिने कमिशन मिळत नव्हतं. पण दादा अशी एक व्यक्ती आहे, मी त्यांचं का आवर्जून कौतुक करतो की कुणाला स्वस्त बसू देत नाही, पदाधिकाऱ्यांना स्वस्त बसू देत नाही. दादा परखड विचाराचे आहेत, स्वच्छ विचाराचे आहेत, चुकेल त्याला चुकलाच म्हणणार आहे. दादा अनेक वेळा आम्हाला दुकानदारांना सांगतात, अजून मागचा काळ वेगळा होता, अलीकडचा बदलता काळ आहे, बदलत्या काळानुसार दुकानदारांनी सुद्धा बदललं पाहिजे आणि स्वच्छ कारभार करा, तुमच्याकडे बघणाऱ्याचा दृष्टिकोन समाजाचा हा फार वेगळा आहे. अशा पद्धतीनं दादा नेहमीच दुकानदारांना मार्गदर्शन करत असतात. स्वतःची गाडी घेऊन मला वाटतं की आपल्या तालुका बरोबर जिल्ह्यातल्या सर्व तालुक्यामध्ये दादा सातत्यानं आपण प्रयत्न करताय, असाच आपण प्रयत्न करा, कारण आपण काम करताय म्हणून दुकानदार संघटना असतील, पदाधिकारी असतील, ते आपल्याला बोलणार आहेत. पूर्वीचा काळ वेगळा होता, आता बदलत्या काळानुसार आता सर्वच दुकानदारांनी आपापला तालुका सक्षम ठेवा, मजबूत ठेवा. त्याचबरोबर तालुक्याचा मी जिल्ह्याचा कारभार चालवायचा म्हटलं की आपण तालुक्याचा कारभार चालवताना दादा काळे साहेब ते आपल्याला थोडं काहीतरी निधीची बी गरज आहे, असं गुरुजींनी मगाशी सांगितलं. कारण निधी असल्याशिवाय आपल्याला वेगवेगळ्या आंदोलनं करायची असतील, वेगवेगळे काय ठिकाणी भेटी द्यायच्या असतील तर त्या निधीची गरज आहे. त्याही गोष्टीची सर्व तालुक्याच्या अध्यक्षांना काळजी घ्यावी. पुन्हा मी जास्त बोलत नाही, पुन्हा एकदा दादांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण ताकदीने त्यांच्या पाठीमागे उभे राहाल आणि आपल्या येणाऱ्या दुकानदारांना जे काही अडचणी आहेत, खूप अडचणी आहेत, त्या अडचणीचा सामना आपण खूप करतोय. मला असं वाटतं की मगाशी बोलण्याचं बरं झालं, अंगणवाडी सेविकांच्या संघटना आहे, कोतवालांची संघटना आहे, पोलीस पाटलांची संघटना आहे, संघटनेच्या माध्यमातून ते आपला न्याय कसा मिळवून घेतात हे काम करतात. गुप्ता साहेब तुम्ही मगाशी चांगलं सांगितलं, मात्र आपली एवढी मोठी संघटना आहे, मला वाटते देशभरातली 5 लाखाच्या वरनं धान्य दुकानदार आहेत, पण वेळोवेळी काय होतंय की आंदोलन करायचं. दादा काय तुम्ही मागच्या वेळेला मशीन सुद्धा जमा केल्या होत्या, तुम्ही परकड पण दादांना सुद्धा बोलला की आम्ही आमच्या तालुक्यामध्ये एक मशीन ओपन केली नाही, पण काही ठिकाणी जे बेशिस्तीपणा जो आपल्या दुकानदारांचा आहे तो सुद्धा सर्व तालुक्यातल्या पदाधिकाऱ्यांनी, दुकानदारांनी त्याची अधिक काळजी घ्यावी. आपापल्या तालुक्याची संघटना अतिशय मजबूत करावी. दादा खंबीरपणे तुम्हाला पाहिजे एवढा वेळ द्यायला तयार आहे. मगाशी तुम्ही गोटे साहेब सांगितलं 40 एकर जमीन आहे, काळे दादा तुम्ही सांगितलं माझ्याकडे 5-6 कोटीचं सगळं आहे, मला त्याची आवश्यकता नाही. ह्याही माणसाला तसं बघितलं, विचार केला तर कशाची आवश्यकता नाही. खूप दुकानदार म्हणून त्यांनी सेवा चांगली केलेली आहे, त्यांचं नाव आहे, विविध मंडळामध्ये चांगलं काम करतायत, विविध संस्थांमध्ये चांगलं काम करतायत, होमगार्डची प्रमुख जबाबदारी सांभाळणारा माणूस आहे आणि कोट्यावधी रुपयाची उलाढाल करणारा सुद्धा माणूस आहे. मगाशी आमच्या राजपूत तालुका अध्यक्षांनी सांगितलं की वाणी आहे, वाणी आहे याचा फायदा आणि त्यांच्या विचाराचा फायदा आपल्या सर्व जिल्ह्याला, तालुक्याला सर्वांना होणार आहे. सर्वांनी त्यांना आपण मजबूत साथ देऊया आणि जे प्रश्न असतील ते आपण सोडवून घेऊया. थांबतो, धन्यवाद.
काही जण म्हणतात माझं दुकान मोठं आहे, 100 कट्टा आहे, 200 कट्टा आहे. अरे बाबा मान्य आहे, आज अर्धा किलो कमी म्हणलं तर 100 कट्ट्याचे झाले किती? 50 किलो झाले जवळजवळ. 200 कट्ट्यात झाले किती? तुम्ही विचारच करत नाही. बरं, आपल्याला शासनाची तरतुदीनुसार तूट घालायला सुद्धा परवानगी नाही आहे. मग आपण आपल्या हक्काचं 50 किलो 500 जे बारदान आहे ज्यूटचं त्याला 50 किलो 500 आणि प्लॅस्टिक बारदान असेल तर 50 किलो 200. हे वजन आपण वजन करून घेतलं पाहिजे, कंटाळा न करता, तर आपण समोर भांडू शकतो. प्रत्येकाने आपली वही घाला, घालत असाल किंवा लिखाण करत असाल तर योग्यच आहे आणि गोडाऊनमधनं त्या पद्धतीनं आपण त्यांच्याकडनं मागून घेतलं पाहिजे. कित्येक मध्ये नंतर देतो असं झालेल्या आहेत गोष्टी. थेट वाहतुकीमध्ये सुद्धा असा प्रॉब्लेम येतोय. जिथं नगरपालिका हद्द आहे, जिथं थेट वाहतूक आहे FCI कडून, त्या थेट वाहतुकीमध्ये सुद्धा एकाच ट्रकमध्ये 3-3 4-4 दुकानचा माल येतो. प्रत्येकजण वजन करून घेत असल्यामुळे काय होतं, पहिले तिन्ही दुकानला व्यवस्थित मिळतं. 2000 किलो असेल किंवा 20,000 किलो असेल, काय असेल ते त्याला व्यवस्थित मिळतं, पण शेवटच्या दुकानदाराला कमी पडतं. का तर प्रत्येक कार्डा पोत्यात कमी कमी माल ते दुकानदाराने मागून घेतलेला असतो. मग शेवटचा दुकानदार तिथं अडचणीत येतो. मग आम्ही त्यांना सांगितलं की बाबा रे, तू टिपणी करत जा, लिहून घे, ड्रायव्हरची सही घे, हमालाची सही घे. त्यामुळं कमी पडलेला माल आपल्याला हा त्यांच्याकडनं घ्यावाच लागतो. हा झाला मुद्दा वजनाचा. eKYC बाबत आणि OTP बाबत शासनाचे आदेश होते, आपण मेंढरागत पळत होतो किंवा आपलं कर्तव्य आहे म्हणून आपण करतोय. 2-3 वक्त्यांनी चांगलं बोलले अध्यक्षांनी की OTP बाबत शासनाचा नेमका GR काय आहे हा आपल्याला मिळावा. आता DSO आम्ही तेच मागणी करणार आहे. KYC बाबत सुद्धा शासनाचे नेमके आदेश काय आहेत हे आम्हाला कळू द्या ना. ठीक आहे, तुम्ही सांगताय म्हणून आम्ही KYC करतोय, सगळ्या गोष्टी करतोय, पण शासन आदेश काय हे आम्हाला कळू द्या. हे दोन गोष्टी मी आत्ता DSO पुढं आल्यानंतर बोलणार आहे, या मागणी करणार आहे. आता एका वक्त्या रजपूतांनी सांगितलं की कालच्या अधिवेशनात अजितदादांनी जाहीर केलेलं आहे की पॉज मशीन तुमचं वजन काट्याला जोडलं जाणार आहे. मित्रो, मी सांगू इच्छितो की दिवसेंदिवस रेशन व्यवस्था ही आपली कमी कमी होत चाललेली आहे. ज्याप्रमाणे रॉकेल एकदम बंद झालं, थोडं कमी कमी होत गेलं ना एकदमच बंद झालं. आज संपूर्ण महाराष्ट्रात रॉकेल, नुसतं रॉकेलचं लायसन असून व्यवसाय करणारे जवळजवळ 1 लाख कुटुंब लायसनधारक हे उपाशी राहिले. शेवटी त्यांना दुसरं काम करावं लागलं. उद्या भविष्यात सुद्धा आज महाराष्ट्रात 56,000 रेशन दुकानदार आहेत.
उद्या जर भविष्यात न जाणो हळूहळू करत करत जर उद्या शासनाच्या मनात काय आलं बंद जर झालं तर आपण 56,000 कुटुंब त्यांच्यावर अवलंबून असणारी कमीत कमी 4-4 5-5 माणसं ही सगळे आर्थिक अडचणीत येणार आहे. रेशन व्यवस्था बंद होणार नाही, परंतु हळूहळू हळूहळू हळू ती कमी कमी करत जाणार. 5-6 वर्षापूर्वी 7 रुपये 20 पैसे गहू होता, 9 रुपये 60 पैसे तांदूळ होता. व्यवस्थित दुकानदारी चालत होती, सगळ्याच केशरी कार्डधारकांना माल होता, बरोबर आहे. 2013ला अन्न सुरक्षा कायदा आला, त्यानंतर त्या योजनेमध्ये आर्थिक निकष लावून जेवढे काय कार्डधारक बसले तेवढ्यांना माल द्यायला लावला. सुरुवातीला 2 रुपये गहू आणि 3 रुपये तांदूळ अशा पद्धतीनं निदान काय काय होईना सगळ्यांना देता येत होतं. नंतर कोविडचा काळ आला, कोविडच्या काळात 2 रुपये 3 रुपये पण झालं आणि केंद्र सरकारनं मोफत पण दिलं आपल्याला. त्यानंतर 2 रुपये 3 रुपये बंद झालं. कोविडच्या पिरियडमध्ये राज्य शासनाकडनं पण मोफत धान्य आलं, नंतर ते बंदच झालं. आता राहिलंय काय आपल्याकडं? येणारं शासनाचं सेंट्रल गव्हर्नमेंटचं फक्त मोफतचं धान्य. म्हणजे आपल्या दुकानदारांच्या उत्पन्नात हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागली. आज हे KYCच्या मागं होणार आहे काय की या मीटिंगसाठी विनंती आपण केली माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी यांना, त्या तिथे उपस्थित राहिलेले आहेत. आजच्या मीटिंगचे अध्यक्ष जवळचे अध्यक्ष बेलारी साहेब यांना विनंती करतो की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन मॅडमचा सन्मान करावा. धन्यवाद मॅडम, आपण इथे उपस्थित राहिला. त्याचबरोबर कार्यालयीन अधिकारी देसाई साहेब पण इथं उपस्थित आहेत, त्यांनाही मी धन्यवाद देतो. मॅडम म्हणले कशाला तुम्हाला निवेदन द्यायचं आहे, तुम्ही तिकडेच या. परंतु मॅडमला म्हणलं एवढे लोक आहेत, प्रत्येक तालुक्याचे अध्यक्ष पदाधिकारी आहेत. आता आज मॅडम सांगतो काही अडचणीमुळे महाबळेश्वरचे आले नाही, कराडचे आले पण त्यांचा काही प्रॉब्लेम झाला म्हणजे सगळेच परत गेले. तिघं दोघं आलेले होते, बाळासाहेब साळुंखे, आपलं पाटील, संजय शेट्टी हे सगळे आले ते परत गेले. बाकी सगळे 9 तालुक्याचे सगळे अध्यक्ष पदाधिकारी आहेत.
मॅडम, आमच्या एक दोन तीनच गोष्टी, जास्त वेळ घेणार नाही तुमचा, की दुकानदारांच्या मनात संभ्रम, पदाधिकाऱ्यांच्या मनात संभ्रम आहे की आम्हाला OTP बाबत शासनाचा जो काय आदेश असेल त्याची एक प्रत मिळावी. शासन जो आदेश आलेला असेल महिना 6 महिन्यापूर्वी, वर्षापूर्वी, त्याची एक प्रत आम्हाला मिळावी. त्याचप्रमाणे eKYC बाबत नेमके शासनाची गाईडलाईन्स काय आहे त्याची जर प्रत आम्हाला मिळाली तरी बरं होईल. आणि मागं सुद्धा आपल्याला ह्याबाबत अनेक वेळा सूचित केलेलं आहे की सध्या जे धान्य येतं दुकानदारांना वाहतुकीमधून ते वजन कमी येतं, तर आमची विनंती आहे की जे काय वाहतूकदार कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना आपण समज देण्यात यावी की दुकानदारांना वजन करून द्यावं. ज्यूटचं पोतं असेल तर 50 किलो 500, प्लॅस्टिकचं बारदान असेल तर 50 किलो 200 याप्रमाणे आम्हाला धान्य मिळावं की जे शासन नियमानुसार आहे. आणि सध्या जे कमिशन आहे, आम्ही कमिशन वाढ आहे बाबत ते आपल्याला निवेदनमध्ये दिलेलं आहे. अर्थात आपल्या मार्फत हे शासनाकडे जाऊया असं आमचं म्हणणं आहे. आणि सध्या डिसेंबरचं आपल्यामार्फत कमिशन रिलीज झालेलं आहे, परंतु अजूनही जिल्ह्यातल्या काही दुकानदारांना मिळालं आहे, काहींना मिळालं नाही. त्यामुळे थोडा संभ्रम झाला आहे की आम्हाला मिळणार आहे का नाही मिळणार आहे. आणि जानेवारी फेब्रुवारी या 2 महिन्याचे आपल्याकडून कार्यालयाकडून अकाउंटची पूर्तता झालेली आहे, परंतु अजून ते पैसे काय आलेले नाही, तर तेही कमिशन मिळावं एवढीच आमची विनंती आहे. जय हिंद.
अध्यक्ष.
सांगितलं की सातारा जिल्ह्याच्या सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक आहे आणि आमच्या फेडरेशनच्या संदर्भात नवीन जे काही अपडेट्स आहेत ते आम्ही देणार आहोत आणि तिथं आमच्या काही मागण्या पण आहेत. जनरली मला मागण्या निवेदन असं पेक्षा जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी आम्हाला पण थोडं मार्गदर्शन करावं असं. मग मी त्यांना म्हटलं मागण्या आहेत निवेदन आहे तर माझ्या ऑफिसला येऊन द्या ना. निवेदन आणि मागणी स्वीकारायला अधिकारी काय असे म्हणजे जनरली अधिकारी जात नाहीत आणि मागणी निवेदन घेत नाहीत. निवेदन द्यायला आपण ऑफिसमध्ये जातो आणि निवेदन देतो. आणि मी आल्याबरोबर मला असं डायरेक्टच हे केलं की हे आमची मागणी आणि हे आमचं निवेदन. असं बरं आहे ना?
वेळेअभावी
तरी वेळेत वेळ काढून मी सगळं करत असते.
काय?
आहे.
माझा आवाज
हा, येतोय येतोय, आवाज येतोय.
आता मी क्रमानं जाते, तुमचे काही काय आहे तर मी बोलते. ओके. तर त्याच्यामध्ये पहिली मागणी तुमची काय होती? कमिशनमध्ये वाढ. ठीक आहे, तो काय आपल्या शासन स्तरावरचा विषय आहे. सर्व्हर डाऊन वगैरे व्यवस्थित वजन करून द्यावे. ठीक आहे. दुकानदारांना येणारे धान्य शासन नियमाप्रमाणे व्यवस्थित वजन करावे वगैरे, ही मागणी कायमच आपली असते. आणि ह्याच्यामध्ये आपण दरवेळी ठेकेदारांना आपल्या म्हणजे गोदामातून जरी धान्य जात असेल तर गोदाम किपरना आणि ठेकेदारांना आपण सूचना देत असतो. परवा कोरेगाव तालुक्याचं एक निवेदन आलेलं होतं, त्या अनुषंगाने मी एक 2-3 दिवसापूर्वी मागच्याच आठवड्यामध्ये परत ठेकेदारांना सूचना दिलेली आहेत लेखी. आणि ह्याच्यामध्ये मागं पण मी बोलले होते, जर ह्याच्यामध्ये काही दुरुस्ती झाली नाही किंवा आणखीन आपले काही असेल तर एखादी ठेकेदार आणि आपले सगळे दुकानदार संघटनांचे अध्यक्ष ही पण आपण एकत्रित बैठक घ्यायची असं मी सांगितलं होतं. आपण परवाच एक आठवड्यापूर्वी, आठवड्यातच म्हणजे आठवड्याभर मागच्या आठवड्यातच मी ठेकेदारांना स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत आणि त्याचा आम्ही आता फॉलोअप पण घेऊ. प्लस प्रत्येक तालुक्यामध्ये जेव्हा मी बैठकीला जाते तेव्हा सुद्धा तिथल्या दुकानदार संघटनेचे किंवा दुकानदार येतात किंवा आपल्याला माहित असेल मागच्या आठवड्यापासून मागच्या आठवड्यामध्ये मी प्रत्येक तालुक्यातील काही ठराविक दुकानदारांना नोटीस देऊन बोलवलं होतं. त्याच्यामध्ये सुद्धा काही आम्हाला जर सजेशन्स आल्या तरी त्या आम्ही तातडीनं दूर करण्याचा किंवा सजेशन्स असतील त्या संबंधित यंत्रणेपर्यंत पोहोचवण्याच्या आणि काही सूचना ऑफिसनं अंमलात आणायच्या असतील तर त्या सूचना आपण देत असतो. परत एकदा ह्याच्या संदर्भात मी फॉलोअप घेऊन एक दिवशी सगळे आपल्या तालुका अध्यक्ष आणि ठेकेदारांची पुढच्या आठवड्यात किंवा त्याच्या नंतर एक सगळ्यात बैठक लावणार आहे. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा तुम्ही काय झाले OTPचं सांगितलं. OTPच्या संदर्भात माझ्या माहितीत माझ्या वाचनात शासनाचे लेखी आदेश नाही, परंतु एक काही कन्सेप्ट असतात आणि eKYC करणं किंवा आपण पॉज मशीन जेव्हा पॉज मशीन द्वारे जर धान्य वाटप करतोय आणि शासनानं जर थंब फिंगरप्रिंट्स अपडेशन, फिंगरप्रिंट्स आणि त्याला पर्याय समजा फिंगरप्रिंट्स पण अपडेट होत नसतील तर आयरिस स्कॅन हे पर्याय उपलब्ध करून दिलेले आहेत. OTP हा कुणासाठी आहे हे तुम्ही तुमच्याकडून जे आलं ना, हे तुम्हाला कोणी सांगितलं की ज्यांनी जास्त OTP द्वारे करतात ट्रान्झॅक्शन, आणि मी हे त्यांना स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि हा माझा परत परत तोच राहणार आहे. तुम्ही समजा जरी लेखी मागितलं, माझ्याकडे लेखी नसलं तरी सुद्धा कन्सेप्ट हे काही माझे क्लिअर आहेत. हवे तर मी ते कन्सेप्ट क्लिअर आहे ते धारणा पक्की करून घेऊन तुम्हाला लेखी देऊ शकते.
पण तो कन्सेप्ट तुम्हाला समजला तर तुम्हाला पण कळेल की OTP द्वारे आपण ट्रान्झॅक्शन कमी करायचं. तर OTP ही गोष्ट कशी आहे, जिथं आयरिस नाही, फिंगरप्रिंट्स पण उठत नाही, तिथं आपण नॉमिनीचा पण ऑप्शन दिलाय. OTP करायची गरज काय सांगा. आता आपण पोर्टेबिलिटीने पण धान्य घेतोय. एखादा व्यक्ती जर इथं राहत नसेल तर तो जिथं राहतोय तिथं पण धान्य घेतोय. इथं मी परवा ज्यांचे ज्यांचे मी दुकानदारांना बोलवलं, ज्यांनी OTP द्वारे करतात, ते सांगतात शेजारी येतो आणि शेजारी धान्य घेऊन जातो. काय संबंध आहे ना? त्या व्यक्तीला ह्या महिन्यात येत नसेल, त्याने जिथं असेल तिथं धान्य घ्यावं. मग हे EKYC कमी न होण्याचं, EKYC ज्यांचं ज्यांचं कमी झाले त्यांचं कारण ही OTP ही लोक येत नाहीत ना तुमच्यापर्यंत. ट्रान्झॅक्शन सुद्धा तुम्हाला, म्हणजे मी हे बऱ्याच वेळा सांगत असते की ट्रान्झॅक्शन जेवढं 100% ट्रान्झॅक्शन होईल तेवढं मार्जिन तुम्हाला जास्त मिळणार आहे. आता EKYC ज्यांचं कमी आहे त्याच्यामध्ये लोक अशीच आहेत, मयत आहेत. मी तुम्हाला आश्चर्य वाटेल, मी उभी नावानिशी उभी करून लोक उभी करून दाखवते की त्या त्या दुकानदारांकडे 200 200 250 पण मयत आहेत लोक. आणि मी ते नोट डाऊन केलेलं आहे, त्या त्या तालुक्यातल्या लोकांना सांगितलेलं आहे. तर ज्या गरज पडेल तिथं मी तहसीलदारांना पण सांगत असते की हे तुम्ही लक्ष घाला, कारण परत OTP तुम्हाला पण माहिती आहे किती तक्रारी येतात. मयत लोकांचं धान्य उचलतात आणि दुकानदार धान्य वाटप करत नाहीत. कारण दुकानदार काय सांगतो, बाबा तू आज धान्य नाही आलं, तुझी म्हातारी गेली मागच्या महिन्यात, तुला का म्हातारीचं धान्य द्यायचं? प्रत्यक्ष धान्य उचललेलं असतं, है ना. मी पण आता या ह्याच्यात बरेच वर्ष आहे. मग पुरवठ्याला जिल्हा पुरवठा अधिकारी म्हणून 2 वर्ष झाली असली तरी नायब तहसीलदार पासून पुरवठ्याशी संबंध आहेच ना माझा. आपल्याला काय की दुकानदारांना सुद्धा कोणी दुकानदारांकडे पण टक्के, कारण त्याला कारण समजा 100 जोडी तर 50% आहेत. ती जर त्याने ती मयत लोक कमी केली की त्याची टक्केवारी पटकन 75% जाईल ना. म्हणजे EKYC कमी होण्याचं कारण सुद्धा मयत लोक असणं आहे. लग्न झालेल्या पण नावं काही कमी केलेली नाही. आणि OTP द्वारे
ते मॅडम, त्याचे तर दोन आज माहितीच्या अधिकारात ते झाले.
नाही, हा ते दाखवा
सगळ्या तालुक्यातल्या महिलांची नावं मागली त्यांनी.
माहिती अधिकारामध्ये
हो.
हा, म्हणजे विवाहित महिलांची नावं द्या, स्थलांतरित होऊन गेल्या त्यांची माहिती अधिकार.
अर्ज हे चालेल.
तसं धान्य वाटप येतं आणि ते
हा
आता मॅडम, कसं आहे माहितीये का, मयत लोक तर होणारच.
हो दे की,
आता EKYC करताना मयत झाले ना, आता EKYC झाल्यानंतर परत मयत होणारच.
हो दे की.
उद्या परत मुली लग्न होऊन जाणारच.
ती कंटिन्युअस प्रोसेस असते.
हा.
जशी आपली मयत आपली सॉरी मतदार यादी असते ती दरवर्षी अपडेट करतो आपण. दरवर्षी मतदार यादी 1 जानेवारीला अपडेट होते. दरवर्षी वय 18 वर्ष पूर्ण झाले की तो मतदारात येतो. दरवर्षी जन्म झाला की तो आपल्या रेशन कार्डला येतोच. ती कंटिन्युअस प्रोसेस आहे, ती थांबणारी नाही. मयत नावं केल्यानं, कमी केल्यानं तुमचं काही होत नाही. तुमच्या ह्याच्यात अजून कार्ड नवीन ऍड होणारच.
तालुक्याला, तुमच्या गावाला जो इष्टांक आहे, तालुक्याला जो इष्टांक आहे, तेवढी लोक आपल्या तालुक्यामध्ये त्या SI कडे एवढे ढिगाणे अर्ज आहेत, 500-500 हजार हजार अर्ज आहेत, आम्हाला धान्य द्या, आम्हाला हे द्या, आणि आपण देऊ शकत नाही का? तर आपल्याकडे इष्टांक संपलेला आहे, कॅप लागलेला आहे. तरी परंतु आता आपण जे सायलेंट आरसीचं काम केलं, जे आपण eKYC मध्ये मयत लोकांची नावं कमी केली, त्या ह्याच्या अगेन्स्ट प्रत्येक तालुक्यामधून त्यांनी नवीन नवीन कार्ड वाढवलेली आहे. तर मग ती तुम्ही त्याचं बाऊ करायची गरज नाही. माझं म्हणणं की मयत लोक असतील तर बिनधास्त कमी करून टाका, त्याने तुमच्या सगळ्या परफॉर्मन्सवर परिणाम होतो. मग तुमचं eKYC कमी दिसतं, मोबाईल सीडिंग कमी दिसतं, आधार सीडिंग आता नवीन येणाऱ्यांना आपण आधार सीडिंग करतोच, पण मोबाईल सीडिंग कमी दिसतं, तुमचं ट्रान्झॅक्शन कमी दिसतं. प्लस हा आक्षेप येतो की मयत लोकांचं धान्य कुठं जातं. मग 70-70 वर्षाचा असा आमचा आम्ही निस्तरली केस आहे की मग समजा अमुक एक म्हातारी 1990 साली किंवा 95 साली गेली, अजून नाव तिचं कमी केलं नाही, मग तो असे ते गुच्छ कुठे
मॅडम काय होतं माहितीये का, काही दुकानदारांच्यात अशी पण अडचण येते की ती माझं नाव दिसते ना डाट्याला, मला ते धान्य पाहिजे, अशी पण दुकानदार आहेत त्यांच्यात.
अरे तुम्ही, मी तुम्हाला सांगते, तुम्हाला आम्ही आहोत ना, आमचं नाव सांगा ना, आम्हाला आमचं नाव घेऊन सांगा ना तुम्ही शाळांना, तहसीलदारांना आमचं नाव सांगून दुकान लोकांना सांगा ना.
मग त्याला फक्त आम्हाला दोष देऊ नका मॅडम. ते लाभार्थ्याचं काम आहे ना मॅडम, जाऊन नाव कमी करणं, ऑनलाईन डिलीट करणं, हे पण दुकानदारांनीच करायला.
तुम्ही याद्या द्या ना, तुमचं काम आहे याद्या देणं, तुमचं काम नाही कमी करणं, तुमचं काम आहे.
ठीक आहे, आम्ही मॅडम ग्रामीण भागात करू शकतो, पण शहरातनं नाही होणार ना शक्य.
तुमचं शहरात पण होऊ शकतं, केलं तर होऊ शकतं, तुम्हाला माहित असते सगळ्या. म्हणजे काय आहे, तर इथं मी काही सरसकट अशी सरसकट काही उदाहरणं दिलेली नाही, ही माझी उदाहरणं काही प्रातिनिधिकच आहेत. म्हणजे उदाहरणार्थ eKYCचं काम होत असताना जी मागच्या आठवड्यामध्ये मी नोटिसा काढल्या, आता ह्या सभागृहातले किती लोक आले होते त्या नोटिसांमध्ये? 1 जण, 2, 3, हा किती एवढ्या पूर्ण टोटल इथे यातलं कोणतरी आहे का? 4, हा 5, हा पण टोटल संख्या किती आहे त्याच्यामध्ये 5 आहे. म्हणजे सगळ्यांना सार्वत्रिक काही लागू होत नाही, ही काही प्रातिनिधिकच आहे, पण ती कधी कधी भयानक होतात. OTPचं सुद्धा 400 200 OTP जर करायला लागलं तर सगळ्यात पहिलं तर संशयाची सुई त्याच्याकडे देणार. उद्या दुकान तपासणी म्हणलं ना करायची, कुठल्या कोणाची दुकान तपासणी करायची? जो बाबा व्यवस्थित ट्रान्झॅक्शन करतो, ज्याचं वेळेवर वाटप असतं, ज्याच्याबद्दल तक्रार नाही, त्याची आम्ही करणार का?
जो उन्हाळा आहे त्याचाच कान पकडणार ना. आणि कलेक्टर साहेबांनी म्हणले आम्हाला कुठलं दुकान तपासायची, कमिशनर साहेबांनी, तर आम्ही असे दुकान दाखवणार. हेच OTPचं काम कमी आहे, मयतचं जादा आहे संख्या, सायलेंट RCचं काम पेंडिंग आहे, हा, तर ती सुधारणा होत असते. आणि तुम्ही त्यांना पण पाठीशी घाला म्हणलं तर मला राजीनामा देऊन घरी बसायला लागेल. काय राजपूत, हा?
आम्ही चुकीचं काम करणाऱ्याला पाठीशी घाला असा समजून नाही.
त्यामुळं OTP बद्दलची कन्सेप्ट आधी समजून घ्या. तुम्हाला काय लेखी हवं असेल ना तर मी अशी अशी माझी धारणा आहे असं शासनाला कळवणार की OTP मध्ये ट्रान्झॅक्शन होतं, त्याच्यामुळे असं असं होऊ शकतं. आणि OTP मुळे जे पोर्टेबिलिटीचा लाभ असताना सुद्धा लोक शेजाऱ्यांच्या मार्फत धान्य नेतात किंवा असं, आणि इतके पर्यायी KYC आणि शासनानं आयरिस उपलब्ध करून दिले आहे, त्यामुळे OTPचा पर्याय हा कमीत कमी असायला हरकत नाही, एखादा दुसरा क्वचित. आणि अदरवाईज नॉमिनी जिथं तुमचे महाबळेश्वर पाटण जावळीवाले बसलेत त्यांच्याकडे नॉमिनीचे पर्याय अजून आहेत. बरं, आपण आता असं पण केलं की म्हणजे जेव्हा आपण पॉज मशीन दिलं तेव्हा आपण थोडं त्यांची मोबाईलचे रेंज वगैरे पण अभ्यास केलेला आहे, पण उलट त्यांचे प्रॉब्लेम कमी आणि आपल्या पठारावरचे आपले नॉर्मल ह्याच्यातले लोकांचे प्रॉब्लेम जास्त आहेत. म्हणजे जावळीतला महाबळेश्वर मधली माणसं आले माझ्याकडं की मॅडम आमच्या, तर ते खरं ते प्रॉब्लेम घेऊन कधी येत नाहीत आमच्याकडं. हा, आवाज उठतो चढतो कुणाचा, कोरेगाव, सातारा, कराड, हा बरोबर आहे ना? तर OTPचं जरी तुम्ही मागितलं असेल तर मी सेम असंच करेन की मी शासनाला असं कळवेन OTPची माझी अशी अशी धारणा आहे, कृपया याच्यामध्ये धारणा पक्की करावी, अन्यथा याच्याबद्दल मार्गदर्शन द्यावे. ते आले की मी तुम्हाला देईन. ठीक आहे,
OTP बाबत फक्त आमचा मुद्दा कसा होता की शासनाचे काय गाईडलाईन आहेत.
मी आत्ता सांगितलं, मी स्पष्ट केलं, पुन्हा मागूच नका मला. शासनाच्या गाईडलाईन्स माझ्या वाचनात नाहीत.
मॅडम, OTPचं
31 ऑगस्ट 25 पर्यंत मिळावे. तर आता ते काय, हे तुमचं निवेदन मी शासनाला पाठवते. शासनाने काही मुदत दिली तर काय माझं म्हणणं नाही. आणि आज
एवढी मुदत मिळाली मॅडम, तर आपण डिव्हिजन मध्येच नाही, मार्केटच्या
अहो ती मुदत सगळ्यांनाच मिळणार महाराष्ट्रात, ते काय झोपणार काय? ते अख्खे सूचना दिल्या होत्या. परत एकदा आपण पत्र देत आहोत. आला इष्टांक तर तो फॉलो आपण फॉरवर्ड करू सगळ्यांना. परंतु आता सध्या आपल्याकडे इष्टांक जो आहे ना तो आपल्याकडे आहेच ऑलरेडी. तो आपण फक्त मयत नावं कमी केली की आपोआप इष्टांक रिलीज होतोय आणि ते आपल्याला जादा कार्ड आपल्याकडं वाढवू शकतो.
बंद केलं तर वरचं बटन.
सातारा जिल्ह्यामध्ये टोटल आपले रेशनिंग दुकानदार रेशनिंग दुकानं 1715 आहेत आणि एकूण 17,77,328 एवढे आपले लाभार्थी आहेत.
हा, ते.
आणि शासनाच्या सूचना आहेत की 100% सर्व लाभार्थ्यांचं eKYC पूर्ण करायचं आहे. तर आत्तापर्यंत आपल्या जिल्ह्यामध्ये 13,83,107, जवळपास 77.82% eKYC पूर्ण झालेलं आहे. आणि मी आज सर्व दुकानदार संघटनेच्या प्रतिनिधींची बैठक घेतली आणि सर्व तालुक्यातील दुकानदार संघटनांचे अध्यक्ष आणि पदाधिकारी उपस्थित होते. आणि नजीकच्या काळामध्ये जास्तीत जास्त eKYC पूर्ण करून आता आपण विभागामध्ये 2 नंबरला आहोत. नजीकच्या काळामध्ये उर्वरित सर्व लोकांचं eKYC पूर्ण करून विभागात प्रथम आणि राज्यामध्ये पण चांगल्या क्रमांकावर येण्याचं आवाहन आम्ही केलेलं आहे. आणि सर्व नागरिकांना मी आवाहन करते की eKYC न केल्यास आपलं धान्य बंद होऊ शकतं. त्याच्यामुळं eKYC तात्काळ आपल्या दुकानदारांच्याकडे जाऊन आपला आधार, आपला मोबाईल नंबर ते पण अपडेट करून घ्या आणि eKYC complete करून घ्या. eKYC न केल्यामुळं जर धान्य आपलं बंद झालं तर त्याला दुकानदार किंवा जिल्हा पुरवठा विभाग कोणी जबाबदार राहणार नाही, त्याची जबाबदारी सर्व नागरिकांवर असेल.
eKYCची मुदत वाढवली काय मॅडम?
eKYCची शासनाने 31 मार्च पर्यंत मुदत दिलेली होती. आजपर्यंत तरी शासनानं त्याच्यामध्ये मुदतवाढीचं दिलेलं नाही, परंतु आपले टक्केवारी पाहता किंवा जिल्हा राज्यामध्ये साधारण 77 ते 80च्या दरम्यान eKYC आहे. त्यामुळे शासन त्याच्यामध्ये एखाद्या महिन्याची मुदत वाढवू शकतं. परंतु लवकरात लवकर शासनाच्या मुदतवाढीची अपेक्षा न करता उर्वरित नागरिकांनी eKYC घेऊन शासनाला सहकार्य करायचे. eKYC दुकानदारांच्याकडे जाऊन करू शकतात किंवा ऑनलाईन ते स्वतःच स्वतः करू शकतात किंवा ते जिथं आहेत कोणत्याही गावात असतील तर तिथल्याही दुकानदारांकडे जाऊन ते eKYC करू शकतात.
पण ज्यांच्या